नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि madha vidhansabheसाठी आज मतदान होतंय आणि सकाळपासून संथ गतीनं मतदान सुरू होतं, परंतु दुपारी तीन साडेतीन नंतर अचानक या मतदान केंद्रावरती प्रचंड गर्दी उसळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. साधारणपणे दोन ते तीन बूथ आहेत यावरती आणि या दोन ते तीन बूथवरती महिला बरोबरच पुरुष देखील मोठ्या संख्येनं आता मतदान करण्यासाठी आल्याची दृश्य आपण या मोडनिंबच्या प्राथ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पाहतोय. खरं तर दोन्ही तिन्ही बाजूला सुद्धा महिला प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदानासाठी आलेल्या आहेत, पुरुष सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहे आणि भली मोठी रांग या ठिकाणी पा- मतदानासाठी लागल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर सकाळपासून काही महिला शेतावरती कामाला गेलेल्या होत्या आणि त्यानंतर शेताचं काम करून शेतातली कामं करून सुद्धा आता या ठिकाणी आलेले आहेत. बराच वेळ झाला या महिला या ठिकाणी बसलेल्या होत्या आणि मतदानासाठी आता प्रचंड अ, गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर काही मतदान केंद्रामध्ये अ, ज्या खोलीमध्ये पुरेसा उजेड हा असायला हवा होता, परंतु त्या ठिकाणी उ- पुरेसा उजेड नसल्यामुळं मतदान प्रक्रियेमध्ये थोडासा अडथळा निर्माण होतोय. आता येथील कार्यकर्त्यांनी अ, उजेडाची सोय करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि आता आपण पाहतोय की या मतदान केंद्रावरती महिलांची प्रचंड संख्या आहे, पुरुषांची प्रचंड संख्या आहे आणि त्यामुळं मतदान आता यावेळेस जे आहे madha vidhansabheसाठी होणार ते अत्यंत चुरशीचं पाहायला मिळतंय. सकाळी साधारणपणे तेरा टक्क्यावरून तीस टक्क्यापर्यंत मतदान दुपारी एक वाजेपर्यंत गेलेलं होतं आणि आता मधल्या दोन तासामध्ये साधारणपणे तीन वाजेपर्यंत त्रेपन्न ते चोपन्न टक्क्यापर्यंत सरासरी मतदान गेलेलं आहे. आणि आता तीन साडेतीन नंतर जो मतदानाचा वेग आहे किंवा मतदार जे आहेत ते घराबाहेर पडलेले आहेत आणि आता प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. सातशे ते आठशे महिला वेटिंगवरती आहेत, मतदान करण्यासाठी प्रतीक्षा रांगेत आहेत. त्याचबरोबर पुरुष मंडळी सुद्धा मोठ्या संख्येनं या मतदान केंद्रावरती दाखल झालेले आहे. मोडनिंबमध्ये तीन मतदान केंद्र आहेत, एक आदर्शनगर, दुसरीकडे संगण बसवेश्वर मठ आणि आता मुलींची शाळा आणि मुलांची शाळा या प्रांगणामध्ये आपण उपस्थित आहोत. आणि दोन्ही तीनकडे सुद्धा दुपारी तीन नंतर प्रचंड गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता सध्या तासन तास रांगेमध्ये उभा राहून जे आहेत मतदार ते आता मतदान करण्यासाठी थांबलेले आहेत. मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे, शांततेत आहे, परंतु अ, वेग ज्या प्रमाणात असायला हवा होता त्या पद्धतीने वेग नसल्यामुळे मतदारांना थोडंसं थांबावं लागतंय. तरी सुद्धा मोडनिंब अ, मधील संयमी मतदार शांततेत मतदान या ठिकाणी करतायत. जिथे त्रुटी आहेत त्या ठिकाणी त्या त्रुटी दूर करण्याचं काम सध्या करतायत. सध्या मोडनिंबमध्ये पाहू शकता आपण गर्दी प्रचंड या मतदान केंद्रावरती झालेली आहे. यावेळेस कधी नव्हे ते madha vidhansabheची निवडणूक जी आहे ती अतिशय चुरशीची झालेली आहे. तीन साखर सम्राटांमध्ये ही लढत असली तरी इतर दहा असे एकूण तेरा उमेदवार रिंगणात आहेत आणि माढ्यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी सुद्धा हजेरी लावत सभा घेतलेल्या होत्या. त्यानंतर त्याला प्रतिउत्तर म्हणून इतरांनीही सुद्धा सभा घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर प्रचारात शिगेत प्रचार जो आहे तो शिगेला पोहोचल्यानंतर अंतिम टप्प्यात आता आज मतदान होत आहे या ठिकाणी आणि प्रचंड गर्दी या मतदान केंद्रावरती दिसून येऊ लागलेली आहे आणि पोलीस प्रशासन सकाळपासून या ठिकाणी बंदोबस्तात आहे. सशस्त्र सैनिक असतील, त्याचबरोबर लाठी हातामध्ये घेतलेले सैनिक असतील, पोलीस कर्मचारी असतील, हे सकाळपासून या ठिकाणी शांततेत मतदान व्हावं म्हणून प्रयत्न करतायत. आता प्रचंड गर्दी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सध्या तरी आणखी मतदान केंद्रावरती ओघ सुरूच आहे. शेवटच्या म्हणजे दुपारनंतर मतदान केंद्रावरती गर्दी आपण बघतोय. एक्झिट एंट्री गेट जे आहे त्यामधून सुद्धा मतदार मोठ्या प्रमाणात यायला लागलेत, महिला यायला लागलेल्या आहेत, पुरुष आहेत आणि नवमतदार सुद्धा यावर्षी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी मतदानासाठी येत आहेत. ही रांग वाढत चाललेली आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. प्रशासनानं मतदान करण्यासाठी नागरिकांना आवाहन केलेलं होतं, मतदान करा आणि लोकशाही बळकट करा आणि त्याचबरोबर विविध प्रकारे शासनानं प्रयत्न चालवले होते. आणि हे आता जर आजचं दृश्य जर आपण मतदान केंद्रावरचं पाहिलं तर निश्चितपणानं मतदार मोठ्या उत्साहानं या ठिकाणी मतदान करण्यासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्याचं मुन्नीमधलं हे दृश्य आहे आणि प्रचंड रांग आणि गर्दी आहे आणि हळूहळू यामध्ये वाढ होत चालल्याचं पाहायला मिळते.